म्हातारी लोक राजकारण करतात, राज्य करतात, तरुणांना टेन्शन देतात. पंचायत समिती ही धनदांडग्याची निवडणूक होती. तर सत्ताकारण करायचं असेल तर तरुणाशिवाय होणार नाही आणि तरुण शिक्षित लोकांना राजकारणात उतरणं फार गरजेचं आहे. लोकाला कसं दिशाभूल करून काय केलं जातं आणि ज्यांना काय बाबांनो त्याची माहितीच नाही अशी लोक त्या पदावर जाऊन बसतात. एकटा राहिला तरी चालेल पण सत्तेच्या मार्गाने चालला पाहिजे. आणि लोकांपर्यंत योजना पोचवल्या जात नाहीत, लोकांना त्या योजना पुरेपूर त्या योजनेचा फायदा मिळत नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलंय, अन्याय करणारा पेक्षा अन्याय सहन करणारा किती मूर्ख आहे. आपलं मत विकू नका, आपल्या मतावर ठाम राहा किंवा चुकीच्या बाजूने उभं राहू नका.
नमस्कार, मी समाधान वनसाळे, एडीएम माझा आणि लोक न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या झेडपी निवडणुकीसाठी नवीन नवीन उमेदवार रिंगणामध्ये येत आहेत, नवीन विजन असतं आहे आणि जुनीच लोकं, जुनेच विचार, जुनेच पक्ष, त्याच्यामुळं नवीन विचारासाठी नवीन माणूस आवश्यक असतो. तशाच पद्धतीनं आज आपण चव्हाण सर म्हणजे एस के सरांच्या इथं आपण आलेलो आहोत. तर सरांच्या काय विजन आहेत किंवा सरांचं काय धोरणं आहेत त्या झेडपी इलेक्शनासंदर्भात, त्याच्यामध्ये आपण सरांशी भेटणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, काय म्हणजे असं का वाटलं की तुम्हाला या निवडणुकीमध्ये आपण उतरायला पाहिजे किंवा निवडणूक आपण लढवला पाहिजे?
सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी एक खेड्यामध्ये लहानपण माझं गेलेलं आहे. जिल्हा परिषद शाळेमध्ये माझं शिक्षण झालेलं आहे. जिल्हा परिषद शाळेत शिक्षण होत असताना किंवा शाळेला जात असताना ज्या अडीअडचणी रस्त्याच्या असायच्या किंवा बऱ्याचशा गोष्टीच्या अडचणी यायच्या, शिक्षणाच्या बाबतीत अडचणी यायच्या, शाळेच्या कौलारू पडत होती, गळत होती शाळा, शाळा एका ग्रामपंचायत इमारतीत घडत होती, भरत होती. त्या ठिकाणी जे येणारे विद्यार्थी होती सर्वसाधारण गरीब कुटुंबातले, मोलमजुरी करून कष्ट करणाऱ्या लोकांचे, आणि त्या काळामध्ये जिल्हा परिषद पंचायत समिती ही धनदांडग्याची निवडणूक होती आणि त्यामुळं लोक फक्त जे धनदांडगे ते ज्यांच्याकडे धन आहे, पैसा आहे, असेच लोक त्या उमेदवारीला सामोरे जात होती आणि त्यांच्याकडे काही व्हिजन नव्हतं किंवा त्या जिल्हा परिषदेचं काम काय आहे, पंचायत समितीचं काम काय आहे ते त्यांना पुरेसं माहीत नसल्यामुळं फक्त एक प्रतिष्ठा म्हणून ती निवडणूक लढून त्या निवडणुकीत विजयी होऊन त्यांनी काय त्या भागाचा विकास केला नव्हता. पण जसं मी शिक्षण पूर्ण केलं आणि मी परिस्थितीनुसार माझे वडील शिक्षक असल्यामुळं आणि आमच्या घराला एक शिक्षकाचा वारसा असल्यामुळे मी शिक्षकी पेशा निवडला. शिक्षकी पेशा निवडल्यानंतर मी विद्यार्थ्यांना ज्या वेळेला मार्गदर्शन करायला लागलो, सुरुवातीला मी 2005 साली एक खाजगी कोचिंग क्लासेस सुरू केलं आणि गोरगरिबाचे विद्यार्थी गोळा करून त्यांना शिकवण्याचा प्रयत्न केला की ते विद्यार्थी आज बऱ्याच चांगल्या चांगल्या हुद्द्यावर आहेत. आज बरेच विद्यार्थी राजकीय काम करतायत, काही क्लास 1 ऑफिसर आहेत, काही शिक्षक म्हणून आहेत आणि काही राजकीय क्षेत्रामध्ये पण चांगलं आहे, सामाजिक क्षेत्रामध्ये वगैरे.
आणि त्यावेळेला जी मला समस्या भेडसावत होत्या आणि आज मी उघड्या डोळ्यानं बघतो की नेमकं समाजात चाललंय काय आणि लोकाला कसं दिशाभूल करून काय केलं जातं आणि ज्यांना काय बाबांनो त्याची माहितीच नाही अशी लोकं त्या पदावर जाऊन बसतात आणि लोकांपर्यंत योजना पोचवल्या जात नाहीत, लोकांना त्या योजना पुरेपूर त्या योजनेचा फायदा मिळत नाही. मग त्या योजना लोकांना मिळाल्या पाहिजेत. मी विद्यार्थ्यांना पण त्याच्याबद्दल प्रबोधन करतो की बाबांनो तुमचं काम काय आहे, तुमचा अधिकार काय आहे, तुम्हाला काय करता येतं, काय मिळतं जितकं. पण त्यातून मला असं वाटतं की बाबांनो बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलंय, अन्याय करणारा पेक्षा अन्याय सहन करणारा किती मूर्ख आहे. बाबासाहेबांनी सांगितलंय की आपलं मत विकू नका, आपल्या मतावर ठाम राहा किंवा चुकीच्या बाजूने उभं राहू नका, एकटा राहिला तरी चालेल पण सत्याच्या मार्गाने चालला पाहिजे. मग ह्या विचार आपण लोकांना सांगताना आपण का आत्मसात करू नये? मग लोकांचे जे प्रश्न आहेत, लोकांचे जे योजना आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचत नाहीत. नुसतं बोलून काय फायदा आहे? त्याला प्रत्यक्षात जर कृतीत आणायचं असेल तर मला ही निवडणूक लढणं गरजेचं आहे. आणि मग त्यासाठी मी इच्छुक आहे की बाबांनो निवडणूक लढून जर जनतेच्या आशीर्वादाने मी निवडून आलो तर ह्या योजना तळागाळात ज्या वाडी वस्तीवर पोहोचवण्याचा मी निश्चित प्रयत्न करणार आहे.
आत्ता की सरांनी सांगितलं की जे निवडणुकामध्ये जी काही योजना असतात ते तळागाळापर्यंत पोहोचल्या पाहिजे. परंतु सर मला सांगा की आता तुम्ही जर या रिंगणामध्ये उतरत आहात तर आपलं विजन काय असणार आहे?
माझं विजन एकच आहे की बाबांनो जे आज लोक आहेत की त्यांना अज्ञान आहे की बाबांनो काय असतं काय नाही, की बाबांनो उमेदवार जो धनदांडगा आहे की काय करतो, प्रतिष्ठेसाठी निवडणूक लढतो, लोक पण बघतात त्याचे वजन, त्याची ओळख, तो आमदारकडे जातो, खासदारकडे जातो, खासदार त्याच्या घरी येतात, आमदार त्याच्या घरी येतात, हे लोकांची एक मानसिकता झालेली आहे. पण ॲक्च्युली जे काम आहे जिल्हा परिषदमध्ये आता तो <coughs> रोपळे गट असेल, रोपळे गटामध्ये सुस्ते गण आहे आणि रोपळे गण आहे, ह्याच्यामध्ये 13 गाव आहेत एकूण. मेंढापूरसारखं गाव आहे, सुस्तेसारखं गाव आहे, नारायण चिचुले, ईश्वर वाठार आहे, बेटरगावसारखं पुनर्वसित गाव आहे. आता ह्या गावातल्या ज्या अडीअडचणी आहेत त्या जिल्हा परिषद मार्फत रस्ता असेल, शैक्षणिक विभाग आहे, आरोग्य विभाग आहे, रस्ते आहेत, बांधकाम विभाग आहे, त्या ज्या विभागातनं जो निधी यायला पाहिजे, ज्या गावाचा विकास व्हायला पाहिजे तो विकास मी करणार आहे. की बाबा कुठलं गाव असं विकासाच्या बाबतीत किंवा आरोग्याच्या बाबतीत मागं राहिलं नाही पाहिजे. आता लोकसंख्या बघता आता झपाट्यानं वाढत आहे आणि त्याप्रमाणे सुखसोयीची कमतरता लोकांना पडते की ज्या भागामध्ये ज्या गटामध्ये तिथं पाहिजे आरोग्यसेवा पाहिजे तर ते आरोग्यसेवा उपलब्ध करण्याचा प्रयत्न करेन. आता बघितलं तर पंढरपूरला जिल्हा उपरुग्णालय आहे आणि त्याच्यानंतर तुंगतला उपकेंद्र आहे. त्याच्या अलीकडे बघितलं तर इकडं मेंढापूर इकडं ह्या भागामध्ये आरोग्य केंद्र नाही आहे. बरेचसे गावाचा संपर्क रोपळे गावाला येतोय, तिथं आरोग्य केंद्र पाहिजे, जिल्हा उपरुग्णालय पाहिजे. मग मी त्याच्यासाठी प्रयत्न करेल.
आता तुंगत हे गट आहे किंवा रोपळे आहे, ह्या भागामध्ये जी पुढारी आहेत ते जुनी लोक आहेत आणि तुम्ही शिक्षक आहात, तर शिक्षक लोक हे पेशा तुमचा आहे ते लोक स्वीकारतील का तुम्हाला?
ही तर अडचण आहे. आता अमेरिकेसारख्या देशामध्ये तरुण काय करतात, राज्य करतात आणि म्हाताऱ्यांना पेन्शन देतात. आणि आपल्याकडे काय करतात, म्हातारी लोक राजकारण करतात, राज्य करतात, तरुणांना टेन्शन देतात. तर आता बाबासाहेबांनी सांगितलेल्या विचारानुसार जर आपण गेलो तर बाबांनो सुशिक्षित लोकांना राजकारणात उतरणं फार गरजेचं आहे. आपल्या विचारातला लोकांनी कृतीतनं त्याला खरी उतरवणं गरजेचं आहे. बाबा का नुसतं विचार करणं किंवा बोलणं, आज मी बरेचसे तरुण पिढी माझ्यासोबत आहे सगळी. तरुण बरेचसे तरुण पुढाऱ्यांना नावं ठेवतात, शिव्या देतात, बाबांनो हे असं आहे तसं आहे, हे काम करत नाही ते काम करत नाही. आणि भारत हा तरुणाचाच देश आहे. आज जर सत्ताकारण करायचं असेल तर तरुणाशिवाय होणार नाही. आणि तरुण पिढी माझ्यासोबत आहे, तरुणांना मी मार्गदर्शन केलेलं आहे, बऱ्याच तरुणांना उद्योगधंद्यात उतरवलेलं आहे, प्रत्येकाला वेगवेगळ्या क्षेत्रात मी चमकवलेलं आहे. बरीच नावं तुम्हाला सांगता येतील माझ्या विद्यार्थ्यांची आणि तुम्हाला ज्ञात पण असतील की बाबांनो ती वेगवेगळ्या क्षेत्रात काम करतायत. तर रोहित एकमल्ली हा 11वी सायन्स नापास झाला विद्यार्थी आणि तो माझ्याकडे आला. आल्यानंतर 12वी सायन्सला मी त्याला 17 नंबर फॉर्मनं भरायला सांगितला. आता 12वी सायन्ससारखा विषय कॉलेजमध्ये न जाता पास होणं अवघड आहे, कठीण आहे, पण मी त्याची मानसिकता तयार केली आणि त्याच्यानंतर तो आज तुम्ही बघत असाल राज्य लेवलला काम करतो, दलिताच्या चळवळीमध्ये भाग घेतो आणि गोरगरिबावर अन्याय झाला तर तिथं जातो, योजना घराघरात पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. असे माझे विद्यार्थी आहेत. नितीन काळे आहेत तावशीचा, बरेच विद्यार्थी आहेत, प्रत्येक क्षेत्रामध्ये अग्रगण्य झाले. मग मी माझे विचार विद्यार्थ्याकडे देऊन जर हे करू शकतोय तर मी स्वतःच जर त्या क्षेत्रात आलो तर काय अडचण आहे? लोकांनी मला स्वीकारायला काय अडचण आहे? म्हणजे शिकलेले लोक राजकारणात नको असा विचार करायची तर काय गरज आहे? आणि पूर्वी, फार पूर्वी बघितलं तर सगळी गुरुजी लोकच राजकारण करत होती. मग आपण आज काय वेगळं करतोय? लोकांनी दृष्टिकोन बदलला पाहिजे. जर एखाद्याची कुवत आहे की बाबा तो राजकारण करू शकतोय किंवा चांगलं व्हिजन त्याच्याकडे आहे, त्याच्याकडे चांगले विचार आहेत, त्याचं ज्ञान चांगलं आहे त्या बाबतीत, तर त्याला स्वीकारायला काय अडचण आहे? आणि मला लोक निश्चितच स्वीकारतील.
आता बरोबर आहे, परंतु आता तुम्ही म्हटला की रोपळे गटामधून माझी उभं राहण्याची किंवा निवडणुकीला तयारी दाखवण्याची तुमचं चालू आहे, परंतु आता सध्याला असंही समजतंय की गोपाळपूर गटामध्ये देखील तुम्ही तिथं तयारी दाखवण्याच्या अनुषंगाने काही प्रयत्न चालू आहेत असं समजतंय, खरं आहे का?
खरं आहे, जर गोपाळपूर गट जर ओपन होत असेल आणि साहेबांचा आशीर्वाद सोबत असेल तर आपण निश्चित गोपाळपूर गटातनं सुद्धा लढायला तयार आहे.
आपल्याला काही अडचण नाही. त्या भागात सुद्धा आपलं भरपूर काम आहे. पुळूज असेल, पुळूजवाडी असेल, शंकरगाव असेल, खरसुळी, पोरगाव, विट ही आणि गोपाळपूर, चळे ह्या गावात पण भरपूर विद्यार्थी आहेत माझे. असं गाव नाही की जिथं माझा विद्यार्थी नाही. आणि जो विद्यार्थी माझ्याकडे शिकायला येतो तो विद्यार्थी त्याचं पाक वैवाहिक आयुष्य चालू झालं तरी तो माझ्या संपर्कात, माझ्या सल्ल्यावर चालतो. त्यामुळं मला कुठंही अडचण नाही.
शिक्षक ते आता एक राजकीय पद घेऊन तुम्ही शिक्षक ही पद आहे तुम्हाला की शिक्षक हे एक नावाने ओळखलं जातं, तसं आता राजकीय ह्याच्यामध्ये तुम्ही कार्यकिर्दीमध्ये उतरताय, तर जुन्या लोकांसोबत कशा पद्धतीचं तुमचं ही बाकीच्या गोष्टी असतील?
आता मी राजकारण करणारच नाही मुळे मला जे करायचं आहे ते समाजसेवा करायची आहे. मला थोडीच राजकारण करून कमवायचं आहे किंवा कुठल्या गोष्टी करायच्या आहे. आज पूर्ण तालुक्याला ज्ञात आहे मी पूर्ण स्थिर स्थावर आणि एकदम व्यवस्थित माझी परिस्थिती आहे, सगळं व्यवस्थित चाललेलं आहे. आणि मला काय वाटतं, हे जे सगळं दिलंय ते सगळं माझ्या विद्यार्थ्यांनी मला दिलेलं आहे. ही ओळख असेल, हा पैसा असेल किंवा ही प्रतिष्ठा असेल, हे सगळं माझ्या विद्यार्थ्याची देण आहे. आणि हे समाजाची देण आहे मला म्हणल्यानंतर मी समाजाचं काहीतरी भरणं लागतो किंवा फेडणं लागतंय, म्हणून मी समाजाची देणं म्हणून समाजासाठी काहीतरी. हा देह नाशवंत आहे. आज मी आहे, उद्या नसणार आहे. आज आपण काही केलं, खाल्लं पिल्लं तर ते राहत नाही, पण समाजासाठी जे आपण केलंय ते नावानं माणूस उरतो. मरावे परी कीर्तिरूपी उरावे, त्या उक्तीप्रमाणे माझी इच्छा आहे की बाबांनो आपण समाजासाठी काहीतरी देणं लागतोय, त्यामुळं आपण समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे. मग समाजासाठी काहीतरी करायला पूर्वी राजे युद्ध करून का मिळवता येत होतं, आज पर्याय नाही. आज निवडणूक लढवावं लागणार आहे. ते बी एक युद्धच आहे, शीतयुद्ध आहे, विचारांचं युद्ध आहे. ते युद्ध लढून मला त्यांच्यासाठी काहीतरी करायचं आहे.
तर सरांचं असं मत आहे की लोकांनी लोकांसाठी कार्य केलं की लोक पाठीमागं उभा राहतात. तशाच पद्धतीनं एस के चव्हाण सर आहे, ज्या चव्हाण सरांनी बरेच विद्यार्थी घडवले, ते विद्यार्थी सध्या स्वतःचा व्यवस्थित व्यवसाय करून देखील दुसऱ्याचं घर चालवत. तशाच पद्धतीनं आज शिक्षक पेशा ते राजकारणी क्षेत्रामध्ये येऊन स्वतःचं नाव आणि स्वतःचं कार्य आज बनवणार आहेत, असं यांचं मत आहे. या ठिकाणी आपण थांबतोय. धन्यवाद.